वर्धा मतदारसंघ आपल्याला माहिती आहे की ramdas tadas हे तिथले विद्यमान खासदार आहेत, पण नुकतंच त्यांच्या सुनबाईंनी त्यांच्यावर आरोप केले, त्यांच्या मुलावर आरोप केले, एकूणच तडस कुटुंबियांवर आरोप केले की अत्याचार होतोय, कुठेतरी मारहाण होते, या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यामुळे निवडणुकीत सध्या तो मुद्दा खूप चर्चेत आलाय आणि विरोधकांनी देखील, तडस यांच्या विरोधकांनी तो मुद्दा उचलून धरलाय. त्यामुळे ramdas tadas हे कुठेतरी प्रचार करत होते, केलेली कामं सांगत होते आणि मध्येच हा मुद्दा, कौटुंबिक मुद्दा समोर आल्यामुळे तिथली निवडणूक आता वेगळ्या कुठेतरी दिशेने गेली आपण म्हणू शकतो. तिथे राष्ट्रवादीने उमेदवार दिलाय. मला वाटतं विदर्भात राष्ट्रवादीचा एकमेव उमेदवार आहे amar kale, ते वर्ध्यामध्ये आहेत. त्यामुळे तिथे लढत होणार आहे पवार विरुद्ध भाजप. तिथे विदर्भातली एकमेव लढत प-, पवार विरुद्ध भाजप वर्ध्यात होते. वर्ध्यातून सुप्रिया सुळे मला वाटतं सर वारंवार बोलत होते की मला जर बारामती व्यतिरिक्त कुठे लढायचं तर मी वर्ध्यातून लढेल, वर्ध्यातून लढेल. त्यामुळे आधीच स्पष्ट झालं होतं की वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी आपला उमेदवार देणार आहे. सर vidarbh
त्यांना वर्ध्यातली ती पाटोड्याची भाजी आणि पुरणपोळ्या आणि तिकडचा झुणका फारच आवडलेला होता, त्यामुळे म्हणत असतील की नाही माहीत नाही मला.
हम्म. पण आता त्या त्यांच्याच बारामतीमध्ये आता त्यांनाच मोठं आव्हान उभं राहिलं.
<laughs>
ठीक आहे, वर्ध्यामध्ये सर तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी विदर्भातला एकमेव मतदारसंघ तिथे लढते, भाजपचं आव्हान समोर असणार आहे, राष्ट्रवादीला एकमेव यश येईल तिथे?
वर्ध्याचा विषय निघाला म्हणून शरद पवारांनी वर्ध्याकडं खूप आधी लक्ष केंद्रित केलं. वर्ध्याची जमीन ही आपल्यासाठी कसदार जमीन आहे, सुपीक जमीन होऊ शकते राष्ट्रवादीसाठी, हे कधी लक्षात आलं माहिती आहे शरद पवारांच्या? जेव्हा ती पहिली संघर्ष यात्रा निघाली, जयंत पाटील जेव्हा प्रदेशाध्यक्ष झाले तेव्हा तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथला जो शेतकरी वर्ग आहे, जो कोरडवाहू शेतकरी आहे, इथे एक नेता पाहिजे आणि काँग्रेसकडे इथं नेता नाही आहे. दोन हजार एकोणीसची जर का वर्ध्याची निवडणूक आपण बघितली तर काँग्रेसनं दिवंगत प्रभा राव यांच्या मुलीला चारुलता टोकस यांना उमेदवारी दिली आणि एक रामदास तडसांच्या समोर जे विद्यमान खासदार होते दोन हजार एकोणीसला त्यांच्यासमोर थोडेसे कच्चा उमेदवार दिल्या. आणि यावेळेस त्यांची तयारी नाही, कारण चारुलता टोकस ह्या दिल्लीला मुंबईला असतात, वर्ध्याकडं फार जास्त फिरकणं नाही आहे आणि वर्ध्याची काँग्रेस ही जर्जर झालेली आहे. सुरेश देशमुख नावाचे कधी काळी शरद पवारांचे सहकारी तिकडे होते. शरद पवारांच्या एक लक्षात आलं की हा जो मतदारसंघ आहे वर्धा, हा पुन्हा तेच तिरळे कुणबी, काही ठिकाणी धनोजे कुणबी, त्यानंतर पाटील मराठा असा हा मतदारसंघ आहे आणि इथे तेली मतं निर्णायक आहे. म्हणजे इथे ramdas tadas हे जर का तेली समाजाचे उमेदवार असतील, दोन हजार चौदाला निवडून आले, दोन हजार एकोणीसला निवडून आले आणि आता पुन्हा ते निवडणूक लढवणार असतील, त्यांचं तिकीट बदलवलं जाणार नसेल आणि दिलं तर फार फार तर चंद्रशेखर बावनकुळे तेही पुन्हा तेली समाजाचे, त्यांना दिलं जाईल का? असं झालं तर आपण इथे एक तिरळे कुणबी मराठा उमेदवार दिला पाहिजे. मग तो कोण असू शकतो? त्यांनी चाचपणी केली. पहिल्यांदा त्यांनी वरुडचे माजी खासदार माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख यांच्या नावानं सर्वे करून घेतले, माहिती घेतली की हर्षवर्धन देशमुख यांचा जो भाग आहे मोर्शी मतदारसंघाचा विधानसभा, तोही या लोकसभा वर्धामध्ये येतो, जो अमरावती विभागाचा म्हणजे मोर्शी तालुका अमरावती जिल्ह्याचा आहे. धामणगाव रेल्वे पुन्हा, तर हा जो भाग आहे हा वर्धा मतदारसंघामध्ये येतोय. तर मग हर्षवर्धन देशमुख यांच्या नावाची चाचपणी झाली, पण हर्षवर्धन देशमुखांनी माघार घेतली. मग इथे तिरळे कुणबी मराठा असं कॉम्बिनेशन असलेला कोणता उमेदवार द्यायचा, तर त्यांचं लक्ष गेलं अमर काळे यांच्याकडे. अमर काळे जे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, हे आर्वीचे माजी आमदार आहेत आणि त्यांची सासूरवाडी आहे अण्णासाहेब शिंदे, जे माजी मंत्री राज्याचे राहिले आहेत. तर शरद पवारांना हे माहिती होतं, नाते गोते आणि कोणत्या सोयरिकी कुठे आहेत हे काही शरद पवारांना नव्यानं सांगावं लागत नाही, त्यांना ते सगळं माहिती असतं. महत्त्वाचं म्हणजे अमर काळे यांचे वडील शरदराव काळे हे सुद्धा राज्यात मंत्री राहिलेले आहेत. शरद पवारांना ते सगळं माहिती होतं, म्हणून मग त्यांनी अमर काळेंना बोलवून घेतलं, त्यांना समजावून सांगितलं की ही जागा कशी निघू शकते, सगळी सर्वेचे समीकरणं मांडली, पण मग अट ठेवली अमर काळेंसमोर की तुम्हाला तुतारी चिन्हावरती लढावी लागेल, काँग्रेसच्या चिन्हावर ही मी जागा देणार नाही. मग काँग्रेसला तुम्हाला माझ्याकडे आणणं ही जबाबदारी माझी. म्हणजे शरद पवारांनी आधी वर्धा मतदारसंघ सोडवून घेतला काँग्रेसकडनं, तुमच्याकडे सक्षम उमेदवार नाही आहे, Charulata Tokas won't be a good उमेदवार, तुम्हाला उमेदवार दुसरा कोणता आहे? तर मग सुनील केदार यांच्या नावाची चाचपणी काँग्रेसनं केली, पण त्यांची आमदारकी रद्द झाली, त्यांना अटकही झाली होती जिल्हा बँकेच्या प्रकरणामध्ये, आणि पुन्हा ते सावनेरवरनं इकडे येणार, प्रचार त्यांच्या विरोधात होणार, मग तिथेच तो पत्ता कट झाला. आणि मग अशा वेळेस उमेदवार नाही तर इथे अमर काळेंना उमेदवारी देऊया. काँग्रेसमधून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेतला, त्यांना आता तुतारीवरती उभं केलंय. कारण काय, तिरळे कुणबी, झाडे धनोजे कुणबी जे काय असतील ते पाटील मराठा अशा मतदारसंघ अशा मतांवरती डोळा. त्यामध्ये आणखीन एक नाव आलंय karale mastar. ते मधल्यामध्ये शरद पवारांना भेटले, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांचा प्रवेश केला आणि ते नाराजही झाले की त्यांना उमेदवारी देत नाही. मग त्यांना समजावून सांगितलं गेलं, कोचिंग क्लास चालवणं वेगळं, त्या यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर रील बनवणं वेगळं, ते क्षणिक लोकप्रियता मिळवणं वेगळं, राजकारण करणं वेगळं, आणि मतं मिळवणं तर हे फारच दिव्य. तेव्हा एवढं सहज नाही. आधी जर अशी तालीम करा, घरातली मतं किती मिळतात याची चाचपणी करा आणि मग उमेदवारीचा विचार करा, हे त्यांना समजावलं गेलं. तुम्ही आमच्यासोबत आत्ता प्रचाराला या आणि जमलं तर बघूया विधानसभेला, असं आश्वासन त्यांना दिल्याचं म्हणतात. ठीक आहे, सांगायचं तात्पर्य असं आहे की ramdas tadas हे पैलवान आहेत आधीपासूनच, आणि ते तिसऱ्यांदा हॅट्रिक करतात की नाही अमर काळे हे अनपेक्षितपणे इथं विजय संपादन करतात. कारण आत्ताची पोझिशन जे इनपुट्स मी घेतले वर्ध्यामधनं, तर इथं पुन्हा तेच प्रश्न आहेत जे यवतमाळ वाशिम मतदारसंघात आहे. शेतकरी राजा महत्वाचा आहे.
हमी भाव सोयाबीन कापसाला गॅरंटी पाहिजे त्याची, आमच्याकडचे रखडलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करा, खास करून सिंचनाच्या सोयी सवलती आमच्या कोरडवाहू पिकांना ज्या जेणेकरून वर्षातनं आम्ही तीन पिकं घेऊ शकू, हीच मागणी इथल्या शेतकरी वर्गाची मोठी आहे. लक्षात घ्या, शरद जोशींच्या शेतकरी संघटनेला सर्वाधिक जर का त्याला म्हणूया प्रतिसाद मिळाला असेल विदर्भामध्ये तर तो वर्धा जिल्ह्यात मिळाला. विजय जावंधिया आठवत असतील, शेतकरी नेते अजूनही सक्रिय आहेत, कित्येक नावं सांगता येतील. वर्ध्यातली जी नावं बघितली आपण विधानसभा क्षेत्रांची, तर इथे महाविकास आघाडीचा फक्त एक आमदार आहे, तोही प्रभाराव यांचे भाचे रणजित कांबळे देवळीचे काँग्रेसचे आमदार, बाकी सगळे आमदार हे महायुतीचे आहे. तरी सुद्धा जातीय समीकरणांवर ही निवडणूक येते म्हटल्यावरती शरद पवारांनी तिरळे कुणबी मराठा म्हणजे त्यांची सासूरवाडी मराठा अण्णासाहेब शिंदे, तर अशा उमेदवाराची अमर काळेची निवड केली आहे आणि या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झालेली आहे. तेली विरुद्ध कुणबी असा सामना लावून दिलेला आहे पवारांनी बारामतीमध्ये बसून, आणि आता मजा बघा की इथे निकाल काय लागतो असं त्यांचं म्हणणं आहे.
तर विदर्भातले बहुतांश मतदारसंघ मला वाटतं सगळेच आपण चर्चा करून झालेली आहे आणि याच विदर्भात दोन असे मतदारसंघ आहेत जे आपण आज चर्चा केली, ते म्हणजे बुलढाणा, यवतमाळ, जिथे शिंदे विरुद्ध ठाकरे थेट लढत होते.